नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतात युरोपियनांचे आगमन पाहणार आहोत. भारतामध्ये येणारे प्रथम युरोपियन हे पोर्तुगीज होते. पोर्तुगीज हे भारतामध्ये 1498 रोजी आले होते. आता पोर्तुगीजांचा पहिला खलाशी वास्को the gamma याने काय भारताचा शोध लावला. भारतामध्ये कुठे तर कालिकत बंदरामध्ये आला होता. तेव्हा कालिकत बंदर येथील राजा झामोरीन होता, याने काय वास्को the gamma याचे स्वागत केले. आता पोर्तुगीजांचा भारतामध्ये येण्याचा मूळ उद्देश हा व्यापार होता. हे काय मसाल्याचा वापर करत होते. पोर्तुगीजांचा पहिला governor general Francisco de Almeida यांना नियुक्त करण्यात आले. नुकत्याच झालेल्या धर्मदाय आयुक्ताच्या परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता की पोर्तुगीजांचा पहिला गव्हर्नर जनरल कोण होता, तर फ्रान्सिस्को डी अल्मेडा असं त्याचं उत्तर होतं. त्यानंतर वसाहती, पोर्तुगीजांच्या वसाहती. पोर्तुगीजांनी 1510मध्ये गोवा हे ठिकाण जिंकून घेतले आणि तिथे वसाहत स्थापन केली. त्यानंतर दीव आणि दमन येथे पण वसाहती स्थापन केल्या. फ्रेंचानंतर दुसरे युरोपियन म्हणजे डच. डच हे भारतामध्ये 1602मध्ये आले. जसं की इंग्रजांनी ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केली होती 1600मध्ये, तशीच डचांनी काय 1602मध्ये डच ईस्ट इंडिया कंपनी नावाची कंपनी स्थापन केली. आता डचांनी आपली पहिली वसाहत ही मत्सलीपट्टणम येथे स्थापन केली. आता यांच्यानंतर इंग्रज आले. इंग्रज हे 1600मध्ये आले. आता जर तुम्ही जर बघितलं इंग्रज 1600मध्ये आणि डच 1602मध्ये, तर यांना अगोदर का घेतलं, तर ही काय यांनी कंपनी स्थापन केली 1602मध्ये, पण यापूर्वी पण ते भारतासोबत व्यापार करतच होते, त्यामुळे 2 नंबरला डच घेतले, त्यानंतर 3 नंबरला इंग्रज. 1600मध्ये काय इंग्रजांनी ईस्ट इंडिया कंपनी स्थापन केली. तेव्हा राणी एलिझाबेथ ही राणी होती इंग्लंडची. या राणीने काय भारतासोबत 15 वर्षासाठी व्यापार करण्याचा एकाधिकार हा ईस्ट इंडिया कंपनीला दिला. म्हणजे काय एकाधिकार म्हणजे काय, तर फक्त ईस्ट इंडिया कंपनी भारतासोबत व्यापार करू शकत, इतर कोणतीही इंग्लंडची कंपनी भारतासोबत व्यापार करू शकणार नाही, त्यालाच काय एकाधिकार असं म्हटलं जातं. त्यानंतर 1609मध्ये राजा जेम्स याने अमर्याद काळासाठी ईस्ट इंडिया कंपनीला भारतासोबत व्यापार करण्याचा एकाधिकार देऊन टाकला. म्हणजे काय, आता फक्त ईस्ट इंडिया कंपनीच भारतासोबत व्यापार करू शकत होती, इतर कोणतीही कंपनी भारतासोबत व्यापार करू शकत नव्हती. त्यानंतर पहिली वखार इंग्रजांनी 1613मध्ये स्थापन केली. कुठे, तर सुरत येथे. ही काय परवानगी जहागीर बादशाची परवानगी घेऊन वखार स्थापन केली होती. पण याआधी त्यांनी परवानगी न घेता मच्छलीपट्टणम येथे पण वखार स्थापन केली होती 1611मध्ये. म्हणजे त्यांची पहिली वसाहत ही मच्छलीपट्टणम येथे होती. आता यांनी काय काही किल्ले पण बांधले. त्यामधील पहिला किल्ला होता फोर्ट सेंट जॉर्ज, हा इंग्रजांनी बांधलेला पहिला किल्ला होय. इंग्रजांनंतर भारतामध्ये आलेले फ्रेंच होय. फ्रेंच हे भारतामध्ये 1664मध्ये आले. यांनी पण इंग्रजांसाठी काय फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केली 1664मध्ये. त्यांनी पहिली वखारी सुरत येथे स्थापन केली.
कधी? तर 1668मध्ये, 4 वर्षानंतर त्यांनी पहिली वखार स्थापन केली. आता फ्रेंचांचा गव्हर्नर आहे, एक प्रसिद्ध आहे गव्हर्नर डुप्ले. जेव्हा फ्रेंच आणि इंग्रज यांच्यामध्ये युद्ध झाली तेव्हा जे काय पहिले युद्ध होतं ते फ्रेंचांनी जिंकलं होतं आणि तेव्हा त्या युद्धाचं नेतृत्व डुप्ले यांनी केलं होतं. त्यामुळे हे गव्हर्नर महत्त्वपूर्ण आहेत फ्रेंचांचे. आणखी हा एक प्रश्न महत्त्वपूर्ण आहे की पोर्तुगीजांचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? तर फ्रान्सिस्को डी अल्मेडा हे पहिले गव्हर्नर जनरल होते. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.